राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील खात येथे हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ खात तसेच ग्रामपंचायत यांच्या सौजन्याने दिवाळी व भाऊबीज निमित्त कुस्त्यांची आमदंगल आणि मंडईचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागात आयोजित या आमदंगलीच्या माध्यमातून पैलवान बंधूंना आपले कलाकौशल्य दाखविण्याची संधी मिळते, ज्यामध्ये पैलवान बांधवांना आकर्षक बक्षिसे सुद्धा दिली जातात. मंडईनिमित्त गावात दंडार, नौटंकी, नाटिका, तमाशा, गोंधळ, मराठमोळी लावणी अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या निमित्ताने बाहेरगावावरून येणाऱ्या पाहुणे मंडळींचे मनोरंजन सुद्धा होते. यावेळी आमदंगल व मंडईच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित भाजपा तालुकाध्यक्ष मुकेश अग्रवाल, सरपंच माधुरी कैलास वैद्य, राधा मुकेश अग्रवाल, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच कैलास वैद्य, माजी सभापती स्वप्नील श्रावणकर, उपसरपंच रवींद्र मंडारकर, शैलेश गिरीपुंजे, सामाजिक कार्यकर्ता राजू वैद्य, सरपंच संजय अतिलकर, माजी सरपंच नरेंद्र मोहतुरे, ईश्वर गिरीपुंजे, राजकुमार ठवकर, लोकेश राकडे, आमदंगलचे पंच मुरली वाडीभस्मे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, बाहेरगावावरून आलेले पाहुणे मंडळी, गावकरी आदी सर्वांनी मंडई कार्यक्रमाचा आनंद घेतला. छबिलाल गिरीपुंजे, राज्य प्रतिनिधी, Maharashtra Live News, Nagpur.